बघा, हा उपाय करताय तर तुमच्या जीवनामध्ये खूप असे पॉझिटिव्ह गोष्टी घडणार आहेत. जे लोक तुमच्या विरोधात होते ते लोक तुमच्या मागे येऊन उभे राहतील. जे समाजातील ताकदवार लोक आहेत ते ही लोक तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर असतील. आणि हे सोडा, मारुती राया साक्षात तुमच्या मागे उभे असतील आणि कुठल्याही शत्रूची काय अवकात आहे तुमच्या केसाला धक्का लावायची. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. शेजारचे लोक त्रास देतात, या दोन वस्तू एकत्र जाळा, शेजारी नावाला उरणार नाहीये. शत्रूसाठी उपाय दोन हजार चोवीस. खूप सुंदर असा शत्रूसाठी एक उपाय आणलेला आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर रामरायांच्या शपथ सांगतो, मारुती रायांच्या शपथ सांगतो की तुमचा शत्रू अक्षरशः तुमच्या जीवनातून निघून जाईल. मी पहिल्यांदा रामरायाच्या शपथ घेऊन किंवा मारुतीरायांची शपथ घेऊन एक तुम्हाला सूचना देतोय किंवा एक कळकळीची विनंती करतोय. जर तुम्ही तुमच्या रक्षणासाठी, जर तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होत असेल त्यासाठी जर तुम्ही हा उपाय करताय तर निश्चितच मारुतीराय असतील, भगवान रामराय असतील, ते तुमच्यावर कृपा करतील. पण एखाद्याचं वाईट करण्यासाठी जर तुम्ही हा उपाय करताय तर त्याचे होणारे जे गंभीर परिणाम असतील ते तुम्हाला भविष्यामध्ये निश्चितच भोगायला लागतील. म्हणून तुम्हाला सांगतोय, जर शत्रू खरंच तुम्हाला त्रास देत असले तरच हा उपाय करा, अन्यथा या उपायाच्या नादी लागू नका. कारण हा उपाय एक हजार एक टक्के नव्हे, दोन लाख टक्के, एक कोट टक्के सांगतो की प्रभावित आहे. कारण हा महारुद्राचा उपाय आहे, आपल्या महाकालांचा म्हणजे आपल्या मारुतीरायांचा हा उपाय आहे. खूप सुंदर उपाय आहे. माहिती आवडली तर निश्चितच व्हिडिओला लाईक करा, अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता तुम्ही अनेक वेळा पाहिलं असेल की तुमच्या जीवनामध्ये खूप लोक असे तुम्हाला भेटतात की ते तुम्हाला जीव लावत असतात, आणि असेही लोक पाहिले असतील की ती लोक तुम्हाला जीव तर लावतात पण ते मागणं तुमच्या बदनामी करत असतात. वेळ गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की या लोकांनी आमच्याबरोबर राहून आमच्यावर डाव साधलेला आहे, ह्या लोकांनी आम्हाला धोका दिलेला आहे. ही लोक तुम्हाला ओळखता येत नाहीयेत, पण जाऊ द्या, ते लोक जे कर्म करतात ते त्यांना नंतर फेडावे लागते. पण अशा लोकांपासून जर वाचायचंय तर निश्चितच आपण महारुद्राच्या चरणांना घट्ट धरलं पाहिजे.
जर तुमच्या जीवनामध्ये सतत तुमचा अपमान होतोय, तुम्हाला माहित आहे समोरचा व्यक्ती तुमचा शत्रू आहे, तो समोर तुम्हाला येऊन तोंडावर शिव्या देतोय किंवा अनेक लोक तुम्हाला समाजातली एकटी टाकत आहेत, अनेक लोक तुम्हाला सतत टार्गेट करत आहेत, कुठल्या ना कुठल्या पेचामध्ये तुम्हाला पकडत आहेत, तुमच्यावर डाव करत आहेत, अनेक लोक तुमच्या अंगावर घालत आहेत किंवा स्वतः येत आहेत. तुम्ही गरीब आहात, तुम्ही निष्क्रिय आहात, तुमची परिस्थिती डाऊन आहे, तुमचे हात जे दगडाखाली आहेत त्याच्यामुळे तुम्ही काहीही प्रतिउत्तर करू शकत नाहीये. आता त्या लोकांकडे पुढच्या खूप पॉवर आहे, सत्ता आहे, लोक आहेत त्यांच्या मागे, अशामुळे तुम्ही कमकुवत झालेला आहात, कारण तुम्ही त्यांना प्रतिउत्तर देऊ शकत नाहीये. तर निश्चितच एक छान असा उपाय सांगणार आहे. बघा, हा उपाय करताय तर तुमच्या जीवनामध्ये खूप असे पॉझिटिव्ह गोष्टी घडणार आहेत. जे लोक तुमच्या विरोधात होते ते लोक तुमच्या मागे येऊन उभे राहतील. जे समाजातील ताकदवार लोक आहेत ते ही लोक तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर असतील. आणि हे सोडा, मारुती राया साक्षात तुमच्या मागे उभे असतील आणि कुठल्याही शत्रूची काय अवकात आहे तुमच्या केसाला धक्का लावायची हा उपाय करण्याने. तर आता उपाय तर तुम्हाला मी सांगेनच, पण अनेक लोक असेही म्हणतात, फोन करतात किंवा व्हॉट्सअपला सांगतात किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगतात की दादा आमचा शेजारी आहे आणि ते शेजारी अमावस्या असली, पौर्णिमा असली की कुठंतरी जातो आणि कुठंतरी गेल्यानंतर आमच्या घरामध्ये भांडण तंटा क्लेश चालू असतो, किंवा आमच्या शेजारी एक दुकान आहे, आमचंही दुकान आहे, आमच्या ईर्षेपायी त्याने तेच दुकान टाकलं, आता आमचं कपड्याचं दुकान आहे तर त्यानेही कपड्याचं दुकान टाकलेलं आहे आणि दादा आमचं दुकान खूप असं चालायचं आणि अचानक आमचं दुकान बंद झालं आणि त्याच्या दुकानात अक्षरशः रांग लागलेली आहे, त्याने काहीतरी आणलेलं आहे, चेडा असेल, चेटूक असेल, गोटा असेल, त्यानं कुठनं तरी जाऊन आणलेलं आहे आणि त्या त्याच्या दुकानात अक्षरशः दादा लाईन लागती. आम्ही तर कर्जबाजारी झालो, आम्ही डबघाईला आलो, आता आम्हाला तर वाटतंय आम्हाला कोर्ट कचेरी करावं लागते, आम्हाला पोलीस स्टेशनच्या वाऱ्या घालाव्या लागतात, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आम्हाला बसावं लागतंय, कारण आमचं आमची परिस्थिती नाहीये कर्ज फेडण्याची. मग अशा वेळेस तुम्ही केलं काय पाहिजे? तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन, जे पण होतंय ना ते भगवंताच्या कृपेनं होत असतं. कुठंतरी पूर्वजन्मामध्ये आपले कर्म जे दूषित असतात त्याचे जे परिणाम आहेत ते परिणाम आपल्याला भोगण्यासाठी येतात. पण हे परिणाम भोगत असताना जर आपण भगवंताचे चरण पकडले तर निश्चित जो होणारा त्रास असेल तो त्रास भगवंत आपल्यापासून दूर करतात किंवा तो त्रासच आपल्याला होऊन देत नाहीयेत. मग अशी लोक आपल्या जीवनामध्ये येतच राहणार आहेत.
अशी लोक संपणार नाहीयेत. पण अशा लोकांनी आपल्यावर किंवा आपल्या घरावर काय करू नये म्हणून आपण काहीतरी उपाय केला पाहिजे. आता हा उपाय आपल्याला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. आता प्रत्येक शनिवारी का? आता मी तुम्हाला सांगेन की शनिवारच्या दिवशी आपण हा उपाय करतोय तर शत्रूला मार बसत असतो, कारण शनिवार हा मारुती रायांचा आहे. पण शनि शनिवार पण आहे आणि मंगळवार पण आहे, पण आपण शनिवारच्या दिवशी करायचा आहे. तर आता मी तुम्हाला सांगेन हा उपाय तीन शनिवार जर तुम्ही करताय तरी तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसतील, पण तुम्ही कंटिन्यू आयुष्यभर हा शनिवारचा उपाय केला पाहिजे. दोन वस्तू याच्यासाठी तुम्हाला लागणार आहेत. आता दोन वस्तू कोणत्या वस्तू? एक म्हणजे सेंदा नमक. सेंदा नमक म्हणजे जे लाल कलरचं काळं असं मीठ येतं ना, ते मीठ घ्यायचंय आपल्याला, तेही चिमटभर अगदी घ्यायचंय. आणि दुसरी वस्तू म्हणजे हिंग. आता हिंग हिंग खडा नाही घ्यायचा, हिंगाची आपल्याला पावडर बनवायची. आता जुनी लोक तुम्ही पाहिलं असेल किंवा त्यांच्याकडून तुम्ही ऐकलं असेल किंवा आजूबाजूकडून तुम्ही ऐकलं असेल, जुनी लोक खूप हुशार होते. तिन्हीसांच्या वेळेस किंवा सकाळच्या सकाळच्या वेळेस ते लोक काय करायचे, हिंगाची पावडर आपल्या घराच्या बाहेर फुकायची, जेणेकरून जी नजर नजर दोष असेल किंवा ज्या नकारात्मक ऊर्जा असतील किंवा वाईट लोक जे आपल्यावर काय करतात किंवा आपल्या घराच्या बाहेर काहीतरी आणून टाकतात ना, त्या लोकांचा बंदोबस्त करण्यासाठी ते हिंग टाकायचे. कारण हिंगात खूप पॉवरफुल आहे, हिंगात खूप ताकद आहे. कारण या दोन वस्तू एवढ्या पॉवरफुल आहेत ना, या तंत्र साधनेमध्ये वापरल्या जातात, म्हणून ह्या दोन वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर आता एक्झॅक्टली आपल्याला उपाय काय करायचा शनिवारच्या दिवशी आपल्या घरातील कोणताही व्यक्ती करू शकतो, स्त्री करू शकतात, पुरुष पुरुष करू शकतात. हा उपाय फक्त तिन्हीसांच्या वेळेस करायचा आहे, दिवा लागण्याच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस आपल्याला करायचा आहे. ज्यावेळेस आपण देवाचा दिवा लावतोय त्यावेळेस या दोन वस्तू चिमट चिमटभर घ्यायच्यात. एक म्हणजे सेंदा नमक, दुसरं म्हणजे आपलं हिंगाची पावडर. ते चिमट चिमटभर आपल्या देवघरातील जो दिवा आहे त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला टाकायचंय आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि तीन वेळा फक्त आपल्याला आपल्या शत्रूचं नाव घ्यायचंय. शत्रू माहित नसेल तर परमेश्वराला म्हणायचं की मला शत्रू माझा माहित नाही, माझ्यावर कोण डाव टाकतंय ते तुम्हाला माहित आहे, तुमचं तुम्ही बघा. आणि तिथंच बसून तुम्हाला तीन वेळा फक्त हनुमान चालिसाचं तुम्हाला पठण करायचंय. पठण करून झाल्यानंतर एक मारुतीरायांना तुम्हाला कळकळीची विनंती करायची, हे मारुतीराया, हे भोलेनाथांच्या अंशा, मी तुमचा भक्त आहे. हे रामदूता, मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. हे मारुतीराया, माझ्यावर खूप असं संकट येते, माझ्या जीवनामध्ये कोणतंही मंगल कार्य होत नाहीये, तर भगवंता माझ्यावर कृपा करा. अनेक लोक मला मुद्दाम त्रास देतात, माझे शत्रू झालेले आहेत, ते लोक माझे मित्र तर होऊ द्या, नाहीतर माझ्या जीवनातून कायमचे दूर तर जाऊ द्या. फक्त एवढी कळकळीची विनंती मारुती रायांना करा आणि बघा तुमच्या जीवनामध्ये काय गोष्टी घडतात. बघा, पॉझिटिव्ह वाईब्स तुमच्या जीवनामध्ये येतील, पॉझिटिव्ह विचार तुम्हाला येतील आणि तुमचं कुणीही काही वाकडं करू शकत नाहीये. जर जो पुढचा समोरचा तुमच्याशी जर पंगा घेतोय किंवा तुमचं वाकडं करण्यासाठी जर येतोय तर अक्षरशः मारुती राया त्याला गदेने मारतील, त्याला शासन देतील, तो पुन्हा आयुष्यात तुमच्या नादी लागणार नाहीये. हे दादाचे शब्द आहेत. दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.